औरंगजेबाने छत्रपती संभाजी राजांची तुळापूर मुक्कामी केलेली हत्या ही महाराष्ट्राला झालेली भळभळती जखम आहे. आज तीनशे चौतीस वर्षानंतर देखील हा घाव भरून आलेला नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला औरंगजेबाच्या त्या कृत्याबद्दल प्रचंड सनक आहे. जेव्हा ही घटना घडली तेव्हा तर मराठे पेटूनच उठले होते. औरंगजेबाच्या या कृत्याचा बदला मराठ्यांनी औरंगजेबाला महाराष्ट्राच्या मातीत गाडून घेतला आहे. शंभूराजांच्या हत्येनंतर सहाच महिन्यात संताजी घोरपडेंनी बादशाच्या छावणीवर हल्ला करून त्याच्या तंबूचे कळस कापले. हा संभाजी राजांच्या हत्येचा बदलाच होता. बाळाजी विश्वनाथ पेशव्यांनी सय्यद हुसेन अलीच्या मदतीने पुढे औरंगजेबाचा पणतू असणाऱ्या बादशाह फर्रुख सियरचे दिल्लीच्या भर दरबारात डोळे काढले. हा संभाजी राजांच्या हत्येचा बदलाच होता. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर, औरंगजेबाच्या त्याच लाल किल्ल्यावर महादजी शिंदेंनी पस्तीस वर्षे भगवा फडकता ठेवला. हा शंभूराजांच्या हत्येचा बदलाच होता. पण मागच्या काही वर्षांपासून एका नवीन सिद्धांताने जन्म घेतला आहे, ज्यामध्ये असं सांगितलं जातं की एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पुणे जिल्ह्यातल्या कोरेगाव भीमा या ठिकाणी झालेल्या लढाईत पाचशे महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा पराभव करून संभाजी राजांच्या हत्येचा बदला घेतला. या गोष्टीत कितपत तथ्य आहे हे कुठल्याही वादात न पडता फक्त खऱ्या इतिहासावर श्रद्धा ठेवून आज आपण जाणून घेणार आहोत. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे अहमदनगर रस्त्यावरचे कोरेगाव हे महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक गाव आहे. भीमा नदीच्या काठावर असल्यामुळे गावाचे नाव पडले कोरेगाव भीमा. संभाजीराजांची हत्या झाली ते तुळापूर आणि आज जिथे संभाजीराजांची समाधी आहे ते वढू बुद्रुक ही दोन्ही गावे कोरेगाव भीमापासून अगदी काहीच अंतरावर आहेत. म्हणजे थोडक्यात याच कोरेगाव भीमाच्या परिसरात शंभूराजांची औरंगजेबाने अतिशय हालहाल करून हत्या केली. शंभूराजांच्या हत्येची ती तारीख होती अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच कोरेगाव भीमाच्या परिसरात एक जानेवारी अठराशे अठरा रोजी इंग्रज विरुद्ध पेशवे यांच्यात एक लढाई झाली, ज्या लढाईत इंग्रजांच्या तीन हजार सेनेने पेशव्यांच्या अठ्ठावीस हजार सेनेचा पराभव केला. या इंग्रजांच्या तीन हजार सेनेमध्ये मोठ्या संख्येने महार जातीच्या सैनिकांचा भरणा होता. इतर अनेकही मराठी जातींचे लोक त्यामध्ये होते. या विजयाची आठवण म्हणून इंग्रजांनी याच कोरेगाव भीमा गावामध्ये एक मिलिटरी मॉन्युमेंट म्हणजेच जयस्तंभ उभा केला आहे. या लढाईत कामी आलेल्या सैनिकांच्या नावांचा उल्लेख त्या स्तंभावरती केला आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की संभाजीराजांची हत्या आणि ही भीमा कोरेगावची लढाई या दोन लढाईंच्या मध्ये एकशे एकोणतीस वर्षांचं अंतर आहे. उत्तर पेशवाईच्या काळात जाती जातीतील दरी वाढलेली असताना तत्कालीन महार जातीच्या सैनिकांनी पेशव्यांच्या सैनिकांचा केलेला हा पराभव हा एक ऐतिहासिक विजय होता. पण म्हणून काही जणांच्या म्हणण्यानुसार हा विजय म्हणजे छत्रपती संभाजीराजांच्या हत्येचा बदला होता, ही गोष्ट मात्र सत्याचा विपर्यास करणारी आहे. असं म्हणण्याचं कारण काय ते मी पुढच्या काही मुद्द्यांमध्ये स्पष्ट करतो.
छत्रपती संभाजी राजांची हत्या ही मुघल बादशाह औरंगजेबाच्या आज्ञेनुसार करण्यात आली, ना की पेशव्यांच्या आज्ञेनुसार. काही जण म्हणतात की मराठेशाहीतील काही ब्राह्मण मंत्र्यांनी संभाजी राजांची हत्या मनुस्मृतीप्रमाणे करावी असे औरंगजेबाला सांगितले आणि त्याप्रमाणे औरंगजेबाने शंभूराजांची हत्या केली. पण शंभूराजे पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला औरंगजेबाच्या बहादूरगडाच्या छावणीत पोचल्यापासून अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला त्यांची हत्या होईपर्यंतचे मुघल दरबारचे अखबार उपलब्ध आहेत. त्याशिवाय खाफी खान, ईश्वरदास नागर आणि साकी मुस्तैद खान या प्रत्यक्षदर्शी मुघल इतिहासकारांचे पुरावे देखील आज उपलब्ध आहेत. यामध्ये कुठेच कुणीही औरंगजेबाला शंभूराजांच्या हत्येबद्दल सल्ला दिल्याची नोंद नाही. त्यामुळे औरंगजेबाने केलेल्या हत्येचा बदला पेशव्यांचा पराभव करून घ्यायचा प्रश्नच उरत नाही. यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पेशव्यांचा पराभव करून शंभूराजांच्या हत्येचा बदला घेतला असं म्हटलं जातं, त्या पेशव्यांचा म्हणजेच भट घराण्याच्या पेशवाईचा सोळाशे एकोणनव्वद साली जन्म देखील झाला नव्हता. शंभूराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराजांनी सतराशे तेरा साली म्हणजे शंभूराजांच्या हत्येनंतर जवळजवळ चोवीस वर्षांनी भट घराण्याकडे पेशवाई दिली. त्यानंतर पेशवाईची सुरुवात झाली. त्यामुळे सोळाशे एकोणनव्वद साली पेशव्यांनी छत्रपती संभाजीराजांच्या विरोधात कोणतं कारस्थान करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. यामध्ये आणखी एक गोष्ट सांगितली जाते की संभाजीराजांचा हत्येचा बदला पेशव्यांच्या विरुद्ध घेण्यासाठी कोरेगाव भीमाची फौज अनेक वर्षांपासून सज्ज होती. पण मुळात कोरेगाव भीमा या ठिकाणी लढाई झाली याचं कारण म्हणजे दुसऱ्या बाजीरावाचा पळपुटेपणा. नोव्हेंबर अठराशे सतरामध्येच इंग्रजांनी पुणे जिंकून शनिवारवाड्यावर युनियन जॅक फडकवला होता. दुसरा bajirao peshwa त्यानंतर पळून गेला. तो पुणे, सातारा, मिरज, पंढरपूर असा भटकत भटकत कोरेगाव भीमा या ठिकाणी येऊन पोचला आणि तोपर्यंत त्याने सातारच्या छत्रपतींचं मन वळवून एक मोठी फौज देखील तयार केली. त्यामुळे कोरेगाव भीमाची लढाई ही योगायोगानं कोरेगाव भीमा या ठिकाणी झाली. बाजीराव जर कोरेगाव भीमा सोडून दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी गेला असता आणि इंग्रजांनी त्याला तिथं अडवलं असतं तर ती लढाई त्या ठिकाणावर झाली असती. त्यामुळे कोरेगाव भीमा हे ठरवून आणलेलं रणमैदान नव्हतं, तर ते योगायोगानं ठरलेलं रणांगण होतं. संभाजीराजांच्या हत्येचा बदला म्हणून सांगितल्या जाणाऱ्या या सिद्धांतामधला आणखी एक फोलपणा म्हणजे या लढाईचं सांगितलं जाणारं स्वरूप. यामध्ये पाचशे महार विरुद्ध अठ्ठावीस हजार पेशवे असं मोठ्या मोठ्यानं सांगितलं जातं. पण अठ्ठावीस हजार पेशवे असे कधीच नसतात, कारण पेशवा म्हणजे पंतप्रधान हे मराठेशाहीतलं एक महत्त्वाचं पद होतं आणि पेशव्यांच्या बरोबर असणारी सेना ही मराठ्यांचीच सेना होती. या सेनेत देखील मोठ्या प्रमाणावर मराठे व इतर महाराष्ट्रातील जातींचे लोक होते.
त्यामुळे अठ्ठावीस हजार पेशवे किंवा अठ्ठावीस हजार ब्राह्मण असं म्हणणं म्हणजे सत्याचा विपर्यास करणार आहे. यातली आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सेना पेशव्यांच्या नेतृत्वाखाली लढत असली तरी प्रत्यक्षात ती सेना सातारच्या छत्रपतींची सेना होती. कोरेगाव भीमाच्या लढाईत सातारचे छत्रपती प्रतापसिंह हे देखील पेशव्यांच्या सेनेबरोबरच होते, किंबहुना तेच या सेनेचे सर्वेसर्वा होते. त्यामुळे छत्रपती संभाजी राजांच्या हत्येचा बदला त्यांच्याच वंशजांच्या म्हणजे छत्रपती प्रतापसिंहांच्या सैन्याचा पराभव करून घेतला असे म्हणणे म्हणजे एक महत्त्वाचा तार्किक दोष आहे. कारण छत्रपती प्रतापसिंह हे सातारचे छत्रपती होते आणि सातारची गादी ही छत्रपती संभाजीराजांच्या पासून पुढे चालत आलेली मराठ्यांचीच गादी होती. त्यामुळे संभाजीराजांच्याच गादीचा पराभव करून त्यांच्याच हत्येचा बदला कसा घेता येईल? दुसऱ्या बाजीराव पेशव्याची सत्ता ही जुलमी, अन्यायी आणि असमानतेनं ग्रासलेली होती. या काळात महाराष्ट्राची कधीही न भरून येणारी हानी झाली हे मान्यच करायला हवे. त्या दृष्टीने एक जानेवारी अठराशे अठराला इंग्रजांच्या नेतृत्वाखालील महार, मराठे आणि इतर सर्व जातींच्या सैन्याने केलेला पेशव्यांचा पराभव हा महाराष्ट्राच्या सामाजिक जडणघडणीत अतिशय महत्त्वाचा आणि झळाळता पराक्रम आहे. पण म्हणून त्याचा ओढून ताणून संबंध संभाजीराजांच्या हत्येशी जोडणे हे इतिहासाशी प्रतारणा करण्यासारखे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे संभाजीराजांच्या हत्येनंतर औरंगजेब या महाराष्ट्राच्या भूमीत जवळजवळ अठरा वर्षे होता. मराठ्यांनी संभाजीराजांच्या हत्येचा बदला औरंगजेबाच्या हयातीतच घेतला. तसा बदला औरंगजेबाच्या हयातीत घेण्याची मजाच काही और होती. शंभूराजांच्या हत्येचा घाव मराठ्यांना इतका वर्मी लागलेला होता की संताजी घोरपडे यांनी संभाजीराजांच्या हत्येनंतर सहाच महिन्यात औरंगजेबाची हत्या करण्यासाठी त्याच्या छावणीवरती झडप घातली होती. ते मराठे शंभूराजांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी एकशे एकोणतीस वर्षे थांबतील ही गोष्ट कदापि शक्य नाही. या व्हिडिओचा उद्देश फक्त संभाजीराजांच्या हत्येसंबंधाने केल्या जाणाऱ्या अपप्रचाराचा समाचार घेणे एवढाच होता. या व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व माहितीचे पुरावे मराठ्यांच्या इतिहासावरील अनेक पुस्तकांमध्ये उपलब्ध आहेत. ते आपण तपासून घेऊन त्या संबंधाने प्रश्न विचारल्यास त्या प्रश्नांची शक्यतोवर सर्व उत्तरे कमेंट सेक्शनमध्ये मी जरूर देईन. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर शेअर करा. हा खरा इतिहास जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. मी लिहिलेले महाराणी ताराबाई यांच्या जीवनावर आधारित अत्यंत छोटेसे ई बुक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ते आपण जरूर वाचा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.